नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आजचा आपला विषय आहे की पुत्र म्हणजे कोण, पुत्र कोणाला म्हणावं? मग सांगा बरं, कोणाला म्हणायचं पुत्र? एखाद्याच्या पोटी मुलगा जन्माला आला म्हणजे तो त्याचा पुत्र होतो का? एवढा सीमित अर्थ पुत्र या शब्दाचा आहे का हो? तर नाही. पुत्र या शब्दाचा विस्तृत अर्थ त्या ठिकाणी आहे. शास्त्रामध्ये पुत्र या शब्दाचं विस्तृत विवरण, विस्तृत विवेचन त्या ठिकाणी येतं. तर शास्त्रकार असं सांगतात की जीवितो वाक्यकरणात मृताहे भूरी भोजनात गयायाम पिंडदानाश्च त्रिभिः पुत्रस्य पुत्रता. मनुष्य ज्यावेळी पुत्र म्हणून जन्माला येतो ना, त्यावेळी त्याला जर जीवनामध्ये आपल्याला पुत्र म्हणून घ्यायचं असेल तर त्याने तीन कामं करणं आवश्यक त्या ठिकाणी आहे. सगळ्यात सुरुवातीचं काम शास्त्रकार सांगतात जीवितो वाक्य करणात. ज्यावेळी आपले आईवडील जिवंत आहेत, आपले आईवडील असेपर्यंत त्यांच्या आज्ञेचं पालन करणं, त्यांच्या आज्ञेमध्ये राहणं हे पुत्राचं पहिलं कर्तव्य त्या ठिकाणी आहे. त्यानंतर दुसरं काम सांगितलंय, मृत आहे भूरी भोजनात. आपले आईवडील गेल्यानंतर त्यांच्या तिथीवर, त्यांच्या पक्षावर श्राद्ध त्या ठिकाणी करणे हे त्या ठिकाणी दुसरं काम पुत्राचं आहे. आणि गयायाम पिंडदानाच म्हणजेच काय, तर गया तीर्थावर जाऊन एकदा आपल्या आईवडिलांच्या प्रित्यर्थ पिंडदान त्या ठिकाणी करणे, हे तीन काम ज्यावेळी कुणी मनुष्य त्या ठिकाणी करतो त्यावेळीच त्याला पुत्र म्हणून घेता येतं, अन्यथा त्याला पुत्र म्हणवता येत नाही. तर मंडळी, पुत्र कोणाला म्हणावं आपण हे जाणून घेतलं आणि त्यामुळे मनुष्याने जर स्वतःला पुत्र म्हणून घ्यायचं असेल तर आपल्या पितरांसाठी श्राद्ध करणं हे अत्यंत आवश्यक त्या ठिकाणी आहे. मग हे श्राद्ध कसं केलं जातं, श्राद्ध कशाला म्हणतात, महालयातील श्राद्ध कसं केलं जातं, या सर्वांची उत्तरं देणारा विस्तृत व्हिडिओ आम्ही या चॅनलवर प्रस्तुत केला आहे, ज्याची लिंक या शॉर्टच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली देण्यात आलेली आहे. आपण त्या लिंकवर जाऊन या विस्तृत व्हिडिओचा लाभ त्या ठिकाणी घ्यावा. धन्यवाद. शुभम भवतु.